Ahilyanagar District Secondary Teachers Cooperative बँकेच्या निवडणुकीत स्वाभिमानी परिवर्तन मंडळाने 21च्या 21 जागांवर निर्विवादपणे वर्चस्व मिळवून सलग 25 वर्ष सत्तेवर असलेल्या पुरोगामी मंडळाचा प्रचंड मताधिक्याने पराभव करत सत्तेची विजयश्री आपल्याकडे खेचून आणली. पुरोगामी मंडळाच्या कारभारावर गेल्या 10 वर्षापासून अंकुश ठेवणाऱ्या स्वाभिमानी परिवर्तन मंडळाने यंदाच्या निवडणुकीत अतिशय सावध भूमिका घेऊन योग्य उमेदवारांची निवड केली. सामाजिक बांधिलकी जपणारे, शिक्षक संघटनांमध्ये काम करणारे, शिक्षकांच्या अडीअडचणी समस्या सोडवणारे उमेदवार दिल्यामुळे परिवर्तन मंडळाला पुरोगामी मंडळाच्या हातातून सत्ता काबीज करणे सहज शक्य झाले. स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचे नेते आप्पासाहेब शिंदे व राज गवांदे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक पार पडली. परिवर्तन मंडळाची सत्ता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत माध्यमिक शिक्षक बँकेच्या खुर्चीत बसणार नाही, अशी भीष्म प्रतिज्ञा करणारे राज गवांदे यांनी CSK न्यूजला दिलेली ही प्रतिक्रिया.
या ठिकाणी वंदन करतो. मित्रांनो, गेली 15 दिवस आपण जो काही या ठिकाणी या परिवाराच्या मदतीसाठी, या उमेदवारांच्या प्रचारासाठी आपण वेळ दिला, त्यासाठी मी पहिल्यांदा धन्यवाद देतो. दुसरा धन्यवाद ज्यांनी या उमेदवारांसाठी माघार घेतली, त्यामध्ये आदरणीय शरद तुपिरे सर, आदरणीय रावसाहेब शेळके सर, आदरणीय बाळासाहेब बंगाल सर, आदरणीय संतोष नवले सर, आमच्या भगिनी घुले मॅडम यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवायच्या, कारण यांनी माघार घेतली. यानंतर दुसरे आमचे शिलेदार आदरणीय दत्ता जाधव सर यांचं या ठिकाणी लक्षात ठेवा, कुठली निवडणूक म्हटल्यानंतर एक विचारानं ज्यांनी उमेदवारी करण्यासाठी यांना प्रवृत्त केले, या सगळ्या शिलेदारांना या ठिकाणी पहिल्यांदा मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, ही 21-0ची लढाई जी आहे ना, मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो, उमेदवार समोर कोणी असू द्या, उमेदवार समोर कोणी असू द्या, हजारच्या फरकाने जिंकणार म्हणजे जिंकणार, अशा प्रकारचा निर्धार आम्ही केला होता आणि तो जिंकून दाखवलेला आहे. त्यामुळं आम्हाला कोणी मदत केली, काय केली आहे याच्या खोलात मला जायचं नाही. मला माहिती आहे, माझ्या जीवाभावाच्या मित्रांनी गेली 15 वर्ष, 20 वर्ष माझ्याबरोबर जो संघर्ष केला ना, त्या संघर्षाला या ठिकाणी फळ आलंय. म्हणून मी या सगळ्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. या ठिकाणी आमच्या मावशी आलेल्या आहेत, या ठिकाणी आमचे कुठे गेले सरपंच साहेब आहेत, त्यानंतर आमचे जयसिंग कानवडे सर आहेत, त्यानंतर आमच्या दोघी भगिनी आहेत, म्हणजे सरपंच ताई आहेत, चंद्रकला ताई आहेत, त्यानंतर कानवडे ताई आहेत, यांना मनापासून धन्यवाद देतो. कालचं वातावरण पाहून मी तुम्हाला सांगतो, या महिला भगिनी दिवसभर सकाळी 8 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत खिंड लढवली, त्या सगळ्या भगिनींना मी या ठिकाणी मला धन्यवाद देतो. मित्र हो, गेल्या 25 वर्षामध्ये जो काही संघर्ष या चुकीच्या कारभाराविरुद्ध आपण केला, त्या चुकीच्या कारभाराच्या विरुद्ध लोकांनी मतदान केलेलं आहे. तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एवढी मोठी लाट होती की समोर कोणताही उमेदवार आला असताना तरी त्याचा कचरा झाला असता. मी या सगळ्या उमेदवारांना जे काही निवडून आले त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्याबरोबर काम करणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांना एक आश्वासित करतो, उद्या जी काही निवडणूक होणार चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची, 5 वर्षामध्ये या तालुक्याचा एक चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या ठिकाणी करून दाखवेल. त्याचबरोबर या ठिकाणी जी सभासदांना जी वागणूक मिळते त्या वागणुकीच्या विरोधात मी या ठिकाणी माझ्या सगळ्या मित्रांना सल्ला देतो. या ठिकाणी आलेला सभासद संचालक इतकाच महत्वाचा आहे. हे संचालक नावाला आहे, परंतु या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी मतदान केलंय ना तो माझा संचालक या ठिकाणी आल्यानंतर त्याला सन्मानाची वागणूक आपल्याकडून मिळाली पाहिजे. मी आज या ठिकाणी माझी प्रतिज्ञा पूर्ण केली सर. या सगळ्या मंडळी माहिती इथं आल्यानंतर मी कधी बसलो नाही, परंतु आज पहिल्यांदा या ठिकाणी येऊन बसलो. माझं स्वप्न होतं ज्या वेळेस या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये परिवर्तन होईल, या ठिकाणी माझा संचालक निवडील, त्याच वेळेस या ठिकाणी येऊन बसेल. ते स्वप्न मी आज पूर्ण केलं, आपल्या सर्वांच्या साक्षीनं पूर्ण केलं. त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी सगळ्यांचा नामोल्लेख करण्याची गरज आहे, परंतु आज या ठिकाणी नाव कुणाचं घ्यावं, कारण ज्यांनी 20 वर्ष 15 वर्ष आणि कालपर्यंत 15-20 दिवस ज्यांनी माझ्यावर दिवस रात्र काम केले असे सगळे शिलेदार त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो, त्यांना सर्वांना धन्यवाद देतो आणि हा विजयाचा बद्दल आपल्या सर्वांना पुन्हा या ठिकाणी धन्यवाद देऊन.
न्यूजचे ब्युरो चीफ संदीप कोटकर यांचा हा स्पेशल रिपोर्ट.